सोनईतील घटनेचा लहुजी सेनेच्या वतीने निषेधार्थ संग्रामपूर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई तालुका नेवासा येथे मातंग समाजाच्या तरुणावर हल्ला करून अमानुष अत्याचार करणाऱ्या आरोपींना तत्काळ कठोर कारवाई करावी यासह विविध मागण्यांसाठी भारतीय लहुजी सेना सामाजिक संघटनेच्या वतीने वामनराव बोरसे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी संग्रामपूर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आहे. यावेळी लहुजी सेनेच्या वतीने या घटनेचा निषेध केला आहे. या निवेदनात सोनईतील घटनेचा संदर्भात निषेध करत संग्रामपूर तालुक्यातील विविध मागण्यांचे निवेदन महसूल अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी लहुजी सेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दयाळसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
बोला.
आज दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी संग्रामपूर तहसील कार्यालय तहसीलदार साहेबांना निवेदन सादर करण्यात येते. ते भारतीय लहुजी सेना सामाजिक संघटना संग्रामपूर तालुका यांच्या वतीने माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री मुंबई मार्फत तहसीलदार साहेब तहसील कार्यालय संग्रामपूर भारतीय लहुजी सेनेच्या वतीने आज निषेध आंदोलन म्हणून या ठिकाणी निवेदन सादर करण्यात येत आहे. मौजे सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील संजय नितन नितीन वैरागर मातंग समाजातील तरुणावर काही गावातील गावगुंडांनी अमानुष मारहाण केल्याचे घटनेमुळे महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आहे. तरुणा तरुणावर क्रूरपणे अत्याचार करून त्यांच्या पायावर मोटरसायकल घालण्यात आली, त्यामुळे हातपाय मोडण्यात आले. डोळ्यावर वार करून त्यांची दृष्टीही या ठिकाणी गमावण्यात आली. इतकेच नव्हे तर त्यांच्या तोंडामध्ये आणि शरीरावर लघवी करून माणुसकीला काळीमा फासणारी कृत्य करण्यात आले. हे गावगुंड हे कुठल्या जातीचे नसतात, ते त्यांचा पेशाच असते की कोणावरही हल्ला करायचा आणि तो बी क्रूरपणे करायचा आणि हल्ला करून त्यांचा जीव घ्यायचा. ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी होत आहे. माझ्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, मी त्यांना सांगू इच्छितो की साहेब, हा गरीब समाज आहे, या समाजावर असे क्रूरपणाचे हल्ले, महिलांवर बलात्कार अशा विविध प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी मुख्यमंत्री साहेबांना आजच्या निवेदनाद्वारे विनंती. दुसरी मागणी आहे अनुसूचित जाती अभि अबकड वर्गीकरण महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे. वर्गीकरणाचं कारण एस सी मध्ये आम्हाला आरक्षण आहे, परंतु आरक्षणाचा लाभच होत नाही, म्हणून अबकड वर्गीकरणाचं हे न्यायालयात प्रकरण आहे, ते त्वरित निकाली काढलं पाहिजे मुख्यमंत्री साहेबांनी, अशी विनंती न्यायालयाला केली पाहिजे. संग्रामपूर तालुक्यातील प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, प्रलंबित प्रकरणे हजारो आहेत. आमचे घरकुल लाभार्थी दररोज पायपीट करतात, शंभर दोनशे रुपये घम घालतात भाड्यातोड्यामध्ये, त्यांची मजुरी सुद्धा वाया जाते. म्हणून तहसीलदार साहेबांना विनंती आहे की साहेब, तुम्ही जरा पंचायत समिती बी डी ओ साहेबांना जरा सांगा की तुम्ही तालुक्यातील जे नागरिक आपल्या पंचायत समितीत येतात त्यांच्या घरकुलांचे प्रश्न प्रलंबित आहेत, त्यांचे बिल त्वरित टाकायला लावा, असे आदेश तहसीलदार साहेबांनी पंचायत समिती बी डी ओ साहेबांना दिले पाहिजे. ही आजच्या निवेदनाद्वारे विनंती आहे. आणि कवठाड पंचायत समिती सर्कल माझ्या शेतकरी बांधवांना पीक विमा सरसकट वाटप करण्यात यावा. या सर्कलमध्ये प्रत्येक गावामध्ये आठ ते दहा शेतकऱ्यांना विमा मिळाला, बाकी ऐंशी नव्वद टक्के शेतकरी वंचित आहेत. त्यांच्या मनामध्ये रोष आहे की कुठेतरी राजकारण होते काय, फक्त आठ दहा लोकांना विमा दिला जाते, बाकी शेतकरी वंचित आहेत. मग अशा शेतकऱ्यांना सरसकट विमा का देत नाही? ही वस्तुस्थिती आपल्या तालुक्यामध्ये आहे. मला साहेबांना विनंती करायची आहे की साहेब, तुम्ही विमा कंपनीकडे जरा लक्ष द्या, त्यांच्यावर दबाव टाका आणि या शेतकऱ्यांना न्याय द्या, अशी आजच्या या प्रसंगी मी भारतीय लहुजी सेनेच्या वतीने विनंती करतो.